चल चल की आता खाली चल, जायचे ना? हा चल मग उठ, चल चल.
घातला का शर्ट?
हा घातला शर्ट, चल. त्याला यायचंच आहे म्हणून आज घालून दिला प्रेमातन
अच्छा बाई, लगेच घालून पण बच्चेला होय.
शर्टची टिक्का लाव, चल.
आलं माझ्याकडे.
हा थांब ना, थांब, घेतो घेतो घेतो, हो हो घेतो, थांब. टिक्का टिक्का, ए बाबड्या <laughs> रुसलं. टिक्का लावा लागतो, टिक्का लावा लागतो बाळा.
उचलून घे म्हणते, उचलून घे.
हा टिक्का लावा लागतो की. हा चल आता, चल चल चल, हा चल चल इकडे, इथे चल चल, इथे इथे वरती ये, चल.
ते उचलून घेण्यासाठी हे करते इतकं.
हा इथे इथे, चल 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 चल. सू केली ना? हा चल चल आता. ए रो Kingbabdya, ए सू केली ना तू?
ते मगाचं धरलं ना,
हा चल मग, चल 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 की आता.
ते मगाचं धरलं, घे घे म्हणतंय.
हा चल चल, ये इकडं, चल चल चल, मारा मारा उडी. हा शाबास, लय हुशार आहे पोरगा.
शाळे माझे भुंग आहे छान ते भुंग आहे माझी सुंदर भुंग आहे.
निघाला बघ, लगेच निघाला पाटील. बाबड्या लय हुशार आहे ते.
ती घ्यायची ना, बिर्याणी खात होती.
काय बाब्या, ए बाबड्या, बाब्या सू करून आलाय ना तू?
निघालंय मगाशी फोटो टाकला ना.
बाबड्या, ए रो, सू केली ना? सू केली, हो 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 हो, केली केली केली.
चिचू करू ना ना बरोबर.
तेवढं बरं कळतंय खाली जाताना सू करायची.
मग बाई उच्चार पोड गए मम्माने चांगली चवायला लावली म्हणजे गुंदल बुंदल बघतात.
हो बाबड्या, ए बबी, ए बाबड्या, आयला लय चॅप्टर पोरग रे तू, चॅप्टर पोरग हे बाबड्या, एक नंबर चॅप्टर पोरग आहे. याला फिरायला पाहिजे नुसतं. खाली उतरतो का पाटील? खाली उतरता का? खाली उतर क्या टॉक कर, चल बाबड्या. कोण रे पोरं खेळतात का रे? ये बस बस बस.
चला
नाही बसत. हे चल रे बाळा, चल बाबा, उशीर झालाय, उद्या चल, उद्या येऊ बाब्या, सकाळी येऊ, सकाळी येऊ, चल उठ.
चल बाबी बस कंद्यावर बस, कंद्यावर इथं इथं बच्चा, इथं बच्चा.
ए बाबड्या,
काय बघतोय खाली काय?
इथं बसतात खांद्यावर.
चल सकाळ एक काम करूस. अयो सकाळी येऊ ना,
आयो बरोबर मोबाईल.
सकाळी येऊ चल. थांब, गाडी बाईक राईड मारायची आहे त्याला.
चल कंद्यावर बच. इथं बच्चा नाही बसायचं. रुसला का माझ्या? ऐक ना बरं, तू सुंदर पोरग आहे ना आमचं, सुंदर आहे ना. हो चल बच.
तू तू माझ्याकडे बघतोय नाही.
कुठं जायचं सांग, कुठं राऊंड मारायचं सांग.
ए बाब्या,
कोण बसले कोण बसले कोण बसले सांगा.
ए हिरो बाबड्या, तू माझ्याकडे यायची आहे त्याला. तसंच धर, त्याचा एक फोटो काढतो असा मस्त. इकडे बघ, इकडे बघ. अ पाटील नाही, अरे पळतंय ते. ए सापडायचं नाही परत,
<laughs>
साप जात नाही कुठं ते म्हणा. बाबड्या
कानाला लागलं.
लागू दे ग, लागला लागला पोराचा टिका लागतंय.
अच्छा बाई, पोहण्याचे तिकं फिकं होते ना मग.
चल चल बाब्या, बाबड्या बाब्या वरती चल, सकाळी येऊ चल, सकाळी येऊ सकाळी. अरे उशीर झालाय आता, उशीर झाला, जाऊ चल चल. किती नखरे करतो रे तू, जरा मांजर म्हणून राह कधीतरी. इकडे बघ, फोटो काढताना बरोबर बघतो. चॅप्टर पोरगा आहे ना. बबी चलतो का नाही? वरती चल की, चल वरती चल. ॲक्सिलेटर वरती पाय ठेवल्यासारखं करतोय.
राग आला का तुझा? राग आला, मी घालवला राग. गेला का बाबा राग?
काय नाही, राग पीक येत नाही त्याला, ते असंच आहे ते.
गेला बबी?
चल ए, उठ, चल चल बाब्या उठ.
नाही
नाही काय नाही, तुझ्या बापाने दररोज ठेवलं काय राऊंड हो रे.
बापा छान तो खाली म्हणा, बाबा छान तो माझ्या खाली. आजची काही बोलायची नाही म्हणे. हो
चल उठ उठ, चल चल.
राईट मारा आणि वरती न्या.
काय तोंड करतो आणि काय तुझे कान.
मग मला राग आलाय कळतंय ना मला.
होय असा राग असतोय. जा मी चाललो, चाललो मी, ए चाललो मी, ते बघ चाललो मी बाबड्या
मग येणार का वरती? बबी कुठे गेले बाबा? बाबा कुठे गेले?
गेलो आता. बाबड्या बाब्या कुठे रे तू? इथं आहे का? इथं आहे का? इथं आहे? बरोबर इथं इथं मी पण इथंच आहे, तू इथंच आहे. नाही नाही कुठं जात, सरक मागं सरक तू. ते एवढं हुशार आहे ना ते.
चल ना बाबा, मला भीती वाटते.
नाही मला माहिती आहे का तुला, तो कसं वाट बघतोय आता. मजा बघ फक्त कसं पळतंय बघ आता. आपल्या बरोबर फ्लॅट फ्लॅट माहिती त्याला.
घ्या.
बाब्या हा कसं लुक लुक पळते बघ. पाटील, लावा आग, लावा साऱ्यांना घरात, सांगा आम्ही जाऊन आलो म्हणून.